धुळे येथील आझादनगर भागातील रहिवासी तौसिफ अन्सारी यांचे वडदई रोडवर टेलरिंगचे दुकान आहे. दुकानावर पॅन्टच्या शिलाईवरून किरकोळ वाद झाला. त्याचे पर्यवसान दोन गटात तलवारसारख्या धारदार शस्त्रांसह हाणामारीत झाले. दुकानातील सामानाची नासधूस करण्यात आली. या दंगलीत चार युवक जखमी झाले. अब्दुल बाशिद, हाफिज महमूद, आशिक हुसेन, हामिद हुसेन अशी त्यांची नावे असून जखमींनी दिलेल्या माहितीनुसार त्यांना मामा पैलवान, अख्तर हुसेन, वसीम अन्सारी, आबिद अन्सारी यांनी मारहाण केल्याचे त्यांनी सांगितले.
मेरा नाम अब्दुल बासित है. छोटा भाई टेलर की दुकान पर काम करता. असद ने पैंट दिया था बनाने, तो उसके ऊपर से बादशाह बादशाह हुई थी, दादागिरी कर रहे थे वो लोग, तो इसकी वजह से झगड़ा हुआ. उसके पूरे भाई लोग को, अब्बा लोग को, दादा लोग को, सबको लेकर के मारने के लिए. मेरे भाई को भी लगा है, मुझे और घर पे औरतों को भी मारे, भाभी को मारे, अम्मा को मारे और वो सब तलवार और बंदूक लेके आए थे. अख्तर फलान आया था, आबिद फलान आया था, मामा फलान आया था, असद आया था, वसीम गायसोर आया था और गन सारे लोग तो तलवार लेके आए थे सब. इसकी वजह से हमको मार खाना पड़ा और कोई छुड़ा रहा नहीं था उनके डर के से. जो छुड़ा रहा था उनके ऊपर बंदूक तान दे रहे थे वो लोग.
कितने लोग को लगा?
हम लोग चार लोग को लगाए, दो बड़े भाई को लगाए, अब्बा को लगाए, मुझे.
मारणाऱ्या व्यक्तींमध्ये सुद्धा एक जण जखमी झाल्याचे कळते. जखमींवर हिरे वैद्यकीय विद्यालयात उपचार सुरू आहेत. N D टीसाठी इम्रान शेख, शिरपूर.